श्री अशोक प्रल्हाद शिसोदे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे यांच्या हस्ते प्रदान. संगमनेर युवा ध्येय कलेशी निगडीत असलेल्या कार्यात विविध कला यामध्ये प्राथमिक शाळेतील बोलक्या भिंती तसेच सुंदर हस्ताक्षर म्हणजे काय या विषयाचे सखोल ज्ञान तसेच शाळा, हायस्कूल, कॉलेजमध्ये एकोणचाळीस वर्षांपासून मार्गदर्शन करणारे आणि कलेच्या क्षेत्रात त्रेपन्न वर्ष पूर्ण करणारे सुलेखनकार श्री अशोक प्रल्हाद शिसोदे यांना ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. संगमनेर येथे पार पडलेल्या ध्येय गौरव पुरस्कार समारंभाच्या कार्यक्रम प्रसंगी राज्यातील विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. अशोक प्रल्हाद शिसोदे यांचा ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीनं ध्येयरत्न पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर आयोजित ध्येय गौरव सन्मान सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त शिक्षक, ज्येष्ठ पत्रकार व वृक्षमित्र श्री रामलाल हसेसर, संगमनेर येथील सर्वसामान्यांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर संजय मेहता आणि ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर तसंच इतर मान्यवर उपस्थित होते.